Ulhasnagar शहरातील रस्त्यातील खड्ड्यांच्या समस्येसाठी एक उल्लेखनीय आणि अभूतपूर्व पाऊल उचलत काँग्रेस पक्षाने सर्वात चिकाटीच्या समस्येकडे लक्ष वेधलं आहे. रस्त्यांमधली ही त्रासदायक पोकळी भरून काढण्यासाठी त्यांनी पालिकेला डांबर आणि सिमेंट दान केले आहे. उल्हासनगरमध्ये खड्डे हा जीवनाचा एक व्यापक आणि अनिष्ट भाग बनला आहे, ज्यामुळे रहिवाशांची गैरसोय आणि निराशा होत आहे. या वाढत्या समस्येकडे पालिकेचे लक्ष वेधण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी यापूर्वी त्यांच्या चिंता व्यक्त केल्या होत्या आणि उपोषणही केले होते. असे प्रयत्न करूनही महापालिका प्रशासन बेफिकर राहिली. मात्र आता काँग्रेस पक्ष बदल घडवण्यासाठी पुढे आला आहे. काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवेंनी या उपक्रमाचे नेतृत्व केले. त्यांनी पक्षातील सहकारी सदस्यांचा पाठिंबा मिळवला आणि एक अनोख्या पद्धतीने हे खड्डे बुजवण्यासाठी सिमेंट आणि डांबर हे अत्यंत आवश्यक साहित्य मिळवण्यासाठी वर्गणी गोळा केली. माजी आमदार पप्पू कलानी यांनी ही या आंदोलनाला मोठं सहकार्य केले असून नागरिकांच्या दुरवस्थेबाबत पालिकेला अखेर जाग येईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. रोहित साळवे म्हणाले की, काँग्रेसचे सदस्य या नात्याने आम्हाला कारवाई करणे भाग पडले आहे. उल्हासनगरमधील नागरिक सुरक्षित आणि आरामात प्रवास करू शकतील याची खात्री करणे हे आपले कर्तव्य आहे. या प्रयत्नात आमच्या नागरिकांकडून आम्हाला मिळालेल्या पाठिंब्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. काँग्रेस पक्षाचा हा अनोखा उपक्रम सामुदायिक कृतीच्या सामर्थ्याचा पुरावा आहे. खड्डेमय रस्त्यांच्या संकटाचा सामना करणाऱ्या उल्हासनगरच्या रहिवाशांसाठी चांगला रस्ता हा आशेचं किरण आहे.
आजचं जे आंदोलन आहे, सिमेंट आणि डांबर दान आंदोलन, हे एक आमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे. जनतेच्या मनात जो राग आहे प्रशासनाच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात, ह्या शहरातील तीन तीन सत्ताधारी आमदारांच्या विरोधात, खासदारांच्या विरोधात, सर्वच एवढे मोठमोठे नेते मंत्र्यांच्या विरोधात, याच्या विरोधात हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. कारण की आम्ही वारंवार ऐकतो की इथे मोठ्या घोषणा होतात, 1100 कोटी आले, 1500 कोटी आले, पण आज आपण बघा पूर्ण शहरात उल्हासनगरचा एकही रस्ता व्यवस्थित नाही आहे. प्रत्येक रस्ते खड्डेमय झालेले आहेत. त्यामुळे प्रशासन जर हे काम करत नसेल, प्रशासन काम करत आहे पण ते निकृष्ट दर्जेचं आणि त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होत आहे, कारण की याच्यावर कोणताही बॉडी नाही, कोणाचा अंकुश नाही. त्यामुळे रस्त्यांमध्ये, डांबरी रस्त्यांमध्ये डांबर नाही, सिमेंट रस्त्यांमध्ये सिमेंट नाही. म्हणून शेवटी जनताकडनंच आम्ही आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं सिमेंट आणि डांबर जमा करून आज महापालिकेला हे भेट दिलेली आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे आहे ॲज युजल आम्हाला लेखी पण उत्तर दिलेलं आहे. त्यांनी एक आजच्या आंदोलनाचं एक हे आम्हाला शाश्वती दिलेली आहे की या दिवाळी, आपल्या दशेरा दिवाळीच्या पहिले सर्व रस्ते चांगले होतील. आणि मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही आजपर्यंत कोणत्या ठेकेदारावर कधीतरी कारवाई केली आहे का? तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एखादा तिकडे प्रूफ सकट तक्रार द्या. तर आता काँग्रेसचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता जिथे जिथे डांबरचे रस्ते होतील, जिथे सिमेंटचे रस्ते होतील, तिथे यांचे सुपरवायझर उभं नसेल तर आमचे लोक उभं राहून तिकडे प्रूफ करतील. जर डांबर चांगला नसेल त्यांना पुरावा सकट देणार आणि यांना त्यांच्यावर कारवाई करायला भाग लावणार आहे. त्यामुळे आजच्या आंदोलनांना महापालिकेने हे रस्ते होतील ही शाश्वती दिली आणि याच्यापुढे ठेकेदारावर पण कारवाई करा असं बोलले आहेत. पण आपल्याला माहिती आहे, महानगरपालिका ठेकेदारच चालवतात. आजपर्यंत इतिहासात या महानगरपालिकेत ठेकेदार आंदोलन आपला कारवाई झालेली नाही आहे. पण काँग्रेस याच्या पूर्णपणे जनतेच्या पाठीशी उभे राहील आणि हा हे आंदोलन चालू ठेवेल. धन्यवाद.
जब वो टेक्नोलॉजी नई नई आई थी तो पहला रास्ता पप्पू कलानी साहब ने सीमेंट रोड का कांग्रेस राष्ट्रवादी की आघाड़ी साहब थे, पूर्व आमदार थे और उस टाइम में नया टेक्नोलॉजी लाके उल्हासनगर ये पहला उदाहरण था. दूर दूर से लोग देखने आते थे. आप देखिए कि जो रास्ता वो टाइम में बनाया था, वो रास्ता आज भी उतने अच्छे क्वालिटी का है. मेरे ख्याल से श्रीराम से जाके क्वालिटी है, राज्य सरकार है, यहाँ पे तीन तीन आमदार सत्ताधारी पक्ष के, लेकिन सड़कों की इतनी बुरी हालत है. तो इस मामले में और जब तक जनता को इससे राहत मिलेगी नहीं, आने वाले सारे सण है, दशहरा है, दिवाली है.